पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकणवेस मारुती मंदिर येथे सालाबादप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण संदीप महाराज खंडागळे, शेकटा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी आपल्या मधुर कीर्तनवाणीतून भाविक भक्तांना संत तुकाराम महाराजांच्या चार चरणांच्या अभंगातून कीर्तन सांगितले. मनुष्य जन्म हा एकदाच प्राप्त होतो, म्हणून भगवंताने मनुष्य जन्म हा भक्ती व पुण्य करण्यासाठी दिला असून आपण सदैव देवाची भक्ती केली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये पाप पुण्याचे भान ठेवले पाहिजे. मनुष्याने आपल्या आयुष्यामध्ये पुण्याचे माप जास्त असले पाहिजे. पुण्य असेल तर स्वर्ग प्राप्त होतो. तसेच श्रीराम प्रभू यांच्यावरची माहिती सांगून आपल्या मधुर वाणीतून सुंदर भजन व गीत गायन केले. अयोध्या येथील श्रीराम प्रभू यांच्या मंदिर उत्सवासंदर्भात माहिती सांगितली. तसेच नवतरुण वर्गाने हिंदू धर्म टिकवण्यासाठी भक्तीच्या मार्गाने गेले पाहिजे, असेही हरिभक्तपरायण संदीप महाराज खंडागळे यांनी सांगितले. कीर्तनाप्रसंगी गायनाचार्य नवनाथ महाराज जाधव, शिवराम महाराज राऊत, अनिल गायकवाड, बापूसाहेब कोहकडे, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज अरगडे यांनी साथ दिली.
तुम्ही एक नाही हजार जरी तुळशीचे पानं घातली टाकले, मेल्यानंतर तुमच्या टाकतात का? अरे बिडकी, तुमच्याकडे टाकतात का? मेल्यानंतर मेलेल्या माणसाच्या तोंडामध्ये तुळशीचं पान घालतात का तुमच्याकडे? अहो हा म्हणा तर नाही म्हणा, काय असं चाललंय? वरचा आवाज कमी करा दादा. बोला बोला, घालतात का? प्रामाणिकपणे ऐका संतांचं वचन, हा वरचा कमी करा. आम्ही जर आयुष्यभर ईश्वराचं